एक खळबळजनक बातमी आपल्या समोर येते आहे. कळवणच्या आश्रमशाळेतील पन एकावन्न विद्यार्थिनींची तब्येत बिघडली, विषबाधा झाल्याचा संशय. कळवण तालुक्यातील कनाशी आदिवासी आश्रमशाळेतील तब्बल एकावन्न विद्यार्थिनी अचानक अस्वस्थ झाल्याने खळबळ उडाली. उलट्या, ताप, जुलाब, अंग शिथिलपणा अशी ल लक्षणे दिसून आल्याने अन्नातून विषबाधा किंवा दूषित पाण्यामुळे असा प्रकार झाल्याचा संशय व्यक्त होतो आहे. सर्व विद्यार्थिनींवर कणाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून त्यापैकी पाच विद्यार्थिनींना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून इतर विद्यार्थिनींना उपचारानंतर प्रकृती स्थिर असल्याने आश्रमशाळेत ठेवण्यात आलेलं आहे. आरोग्य विभागाने हे स्पष्ट केलं आहे. कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांना दररोजचे जेवण बागलाण तालुक्यातील दहीदुले येथील सेंट्रल किचनमधून पुरवलं जातं आणि या किचनमधूनच दळवट आश्रमशाळेतील दोन विद्यार्थिनींना दोन दिवसापूर्वी असाच त्रास झाला होता. त्यानंतर कणाशी येथील आश्रमशाळेत मोठ्या प्रमाणावर विद्यार्थिनींना त्रास झाल्याने अन्न पुरवठ्याचा दर्जा निकृष्ट असल्याचा संशय नागरिक आणि पालकांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे येथील पुरवठा तातडीने बंद करून जबाबदारींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार नितीन पवार यांनी तात्काळ कणाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात जात विद्यार्थिनींची विचारपूस केली. आवश्यक औषधे आणि उपचार तात्काळ उपलब्ध करून दिले, ज्या सूचना त्यांनी आरोग्य यंत्रणेला दिलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी प्रकल्प अधिकारी अनुकुरी नरेश यांच्याशी संपर्क साधून चौकशीचे आदेश दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Kalwan.